ती प्रत्येक स्त्रीने करायलाच हवी. आठवड्यातून एकदा ना एकदा वेळ काढून करणं गरजेचंच आहे. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. सगळ्यात पहिले तर तुम्ही मला हे सांगा की तुम्हाला माझी ॲक्टिंग कशी वाटली. असो, मला माहिती आहे खूप जास्त चांगली झाली होती.
पचास रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
दुसरी गोष्ट, सगळ्यांना सॉरी ज्यांनी ज्यांनी माझ्या मोठ्या व्हिडिओची वाट बघितली. मी खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करते. याचं रिझन हे आहे की मी खूप जास्त आजारी होते. तुम्ही शॉर्ट्सवर ते बघितलं पण असेल. ठीक आहे, फालतूच्या गोष्टी थोड्या बाजूला ठेवूया. मेन गोष्ट म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये मी असा विचार केला की तुम्हाला माझं संडेचं रुटीन दाखवावं, कारण की पूर्ण पाच दिवसाच्या ऑफिसनंतर मला एक दिवस मिळतो संडेचा. बाकीच्या दिवशी तर मी घर आवरण्यात बिझी असते. त्यामुळे मी म्हटलं की संडेला मी काय स्वतःची काळजी घेते, स्वतःची केअर कशी करते हे तुम्हाला दाखवावं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओची सुरुवात करूया केसांना तेल लावण्यापासून. झालं असं की माझ्या केसांमध्ये थोडा डॅन्ड्रफ मला जाणवतोय, म्हणून मग मी हे छोटंसं एवढंसं तेल असं बनवलं ज्याच्यामध्ये मी पॅराशूटचं तेल घेतलंय आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये कापूर, थोडंसं कापूर टाकलंय आणि हे तेल गरम करून घेतलंय. सो मी हे माझ्या केसांच्या मुळा मुळांपाशी लावेल जेणेकरून तो डॅन्ड्रफ कमी होईल. आणि मी ही रेमेडी खूप जणांच्याकडून ऐकली होती, आज मी पण ट्राय करते, बघू काय रिझल्ट येतो नेमका ते. मी केसांना नेहमी तेल असं भांग पाडूनच लावते जेणेकरून ते प्रत्येक भांगेमध्ये पोचलं पाहिजे. जास्त करून मी तेल रात्री लावून झोपते, पण त्यामुळे चेहऱ्यावर पिंपल येण्याची पण शक्यता असते, कारण की चेहऱ्यावर तेल उतरतं. म्हणून मग मी नंतर असं चालू केलं की आंघोळीपासून दोन तीन तास आधी असं तेल लावायचं. केसांना मी तेल लावल्यावर मोस्टली म्हणजे कायमच बऱ्यापैकी याच्याने मसाज करते. सो आज पण मी ते करेल. याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यास मदत होते. बाहेरचं वातावरण इतकं मस्त झालंय ना, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. केसांना माझं तेल लावून झालेलं आहे. त्यानंतरची जी मी स्टेप करते मसाज वगैरे करून झाल्यावर ते म्हणजे केस विंचरणं. आता केस ॲक्च्युली विंचरते मी यासाठी because आपण जेव्हा तेल लावतो तेव्हा खूप जास्त गुंता होतो आणि आपण तसेच केस जर धुवायला गेलो ना तर अजून केस तुटू शकतात, कारण की तसंही पाणी गरम पाण्यामध्ये आपली मुळं जी असतात ती वीक होतात केसांची. सो खूप नाजूक पद्धतीने त्यांना धुण्यासाठी म्हणून मग मी पहिले विंचरून घेते. त्यासाठी मोस्टली मी हा वुडन कोंब यूज करते जो मी नायकावरून ऑर्डर केला होता. तुम्ही बघत असाल तर लिटरली माझ्या केसांमधून तुटून हा म्हणजे याची जी दातं म्हणतो आपण ती तुटली आहेत. सो तरी पण मी हा यूज करते. जर तुमच्याकडे वुडन कोंब नसेल तर तुम्ही जे मोठे दातवाला जो कंगवा असतो, जो माझ्याकडे दुसरा आहे असावाला, हाही तुम्ही यूज करू शकता. याच्यामुळे केस जास्त तुटणार नाहीत. जास्त बारीकवाला असा यूज करू नका, नाहीतर गुंता असतो आपल्या केसांमध्ये, त्यामुळे केस जास्त तुटू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे केस कधी पण विंचरताना तुम्ही खालून विंचरायला चालू करा, कारण की जेव्हा आपण इथून चालू करतो तेव्हा सगळा जो गुंता असतो तो येत येत खालीपर्यंत येतो आणि मग आपल्याला खूप जास्त त्याला जोरात हार्शली आपल्याला केस विंचरावे लागतात. मी तुम्हाला दोन्हीकडचा फरक दाखवते कसा असतो तो. इतक्या इझिली हे विंचरले जात आहेत, तुम्ही बघू शकता. इकडचं मी तुम्हाला वरून विंचरून दाखवते आता. हे पहा, म्हणजे मला खूप जास्त फोर्स लावावा लागतोय. I hope की तुम्हाला फरक समजला असेल. माझ्या पूर्ण चंपीच्या चेहऱ्याला बघून अजिबात घाबरू नका तुम्ही आणि पळून तर अजिबातच जाऊ नका. पुढची जी स्टेप असणार आहे ती म्हणजे मी माझ्या नखांना साफ करणार आहे. मोस्टली मी नेलपेंट लावत नाही, पण ॲक्च्युली तुम्हाला मी सजेशन देईल की आपली नखं जी आहेत ना ती कधीच अशी ओपन ठेवू नका. जस्ट लाईक एक गर्ल हॅ हायजीन म्हणून ते दिसायला पण सुंदर दिसतं की तुमच्या नखांना एक नेलपेंट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हातासाठी जो कलर सूट होईल ना तो एक फिक्स करून ठेवा. जेव्हा की तुम्हाला नेल आर्ट नाही करायचं, जेव्हा की तुम्हाला वेगवेगळे शेड्स ट्राय नाही करायचे, तेव्हा तो एक फिक्स नेल कलर करून ठेवायचा जो खूप जास्त सुंदर दिसतो. तसा माझाही आहे, मी तुम्हाला थोड्या वेळाने तो दाखवेल. पहिले मी माझे नेल्स साफ करून घेते.
हेअर वॉशसाठी मी सेबामेडचा अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू यूज करते आणि फ्रीज फ्री हेअरसाठी लव ब्युटी अँड प्लॅनेटचा शॅम्पू यूज करते. हे बॉडी स्क्रब मला खूप जास्त आवडतं, हे मी नेहमी यूज करते. हे आपले स्ट्रॉबेरी लेग्स, परत त्यानंतर नॉर्मल स्क्रबिंगसाठी पण यूज होतं. हेअर वॉश केल्यावर माझं सगळ्यात जे आवडतं काम असतं ते म्हणजे फेशियल हेअर रिमूव्ह करणं. त्यासाठी मी रेझरचा यूज करते. स्किनवर आधी ॲलोवेरा जेल लावून घेऊन मग रेझर अप्लाय करते, कारण की जर आपण ड्राय स्किनवर रेझर अप्लाय केलं तर स्किन डॅमेज होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे माझे आयब्रो पण खूप जास्त वाढले होते. मग मी म्हटलं की पार्लरला वगैरे जाण्यापेक्षा मी एक आयब्रोचा छोटासा रेझर मागवला होता, त्याच्याने माझे आयब्रो ट्रिम केले आणि हे खूप जास्त चांगलं आहे. आणि कधी कधी असं होतं की आयब्रोचा जो थ्रेड असतो ना तो मला खूप वेळा लागतो, म्हणून पण मी घाबरून अजिबात आयब्रो करायला जास्त करून जात नाही, घरीच करत असते. हे सगळं झाल्यावर चेहरा एकदम स्वच्छ पाण्याने क्लीन धुवून घ्यायचा, अजिबात फेसवॉश वगैरे लावायची गरज नाही. आज मी पील ऑफ मास्क लावलं होतं एव्हर यूजचं आणि ते दहा मिनिटासाठी चेहऱ्यावर तसंच ठेवलं.
हा पील ऑफ मास्क पूर्ण वाळलेला आहे, आता मी याला पील करेल. बापरे, मला बोलता पण येत नाही आहे.
आओ आओ आ मम्मी केस. मी पटकन चेहरा धुवून येते आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या गोष्टींच्याकडे वळूया. मला माझ्या चेहऱ्यामध्ये सिग्निफिकंट फरक जाणवतोय पील ऑफचा मास्क वापरल्यानंतर. हेअर वॉश केल्यावर नेहमी केसांना सीरम लावते, याच्यासाठी की सीरम एक वेगळ्या प्रकारचा फ्रॅग्रन्स देतो आपल्या केसांना आणि दुसरी गोष्ट म्हणजे केस आपले जे स्मूथ म्हणजे फ्रीज फ्री राहण्यासाठी ते मदत होते. आणि जसं की तुम्हाला माहिती असेल की सीरम हे नेहमी हेअर स्ट्रँड्सवर म्हणजे मुळांना न लावता खालचे जे केस असतात ना त्यांनाच फक्त लावाय लावायचं असतं. जे सीरम मी वापरतेय ते स्ट्रिकचं आहे. ओले केस जास्त वेळ बांधून मी ठेवत नाही, कारण की केसांना तशीच मग ती घडी पडत जाते, आपण जसे त्यांना वर बांधतो तशी. मी हे जेल सनस्क्रीन लावतीये डिकन्स्ट्रक्टचं, हे मला खूप जास्त आवडतं. याच्यामुळे चेहरा आपला काळपट पडत नाही. असं होतं की काही वेळेस सनस्क्रीन लावल्यावर थोड्या वेळानंतर आपला जो चेहरा असतो ना तो तेलकट होऊन जातो, तसंही या सनस्क्रीनने नाही होत. मेन म्हणजे माझ्याकडे एकही मॉइश्चरायझर नाही आहे घरी. मी सीरम लावल्यानंतर डायरेक्ट सनस्क्रीन लावते, मॉइश्चरायझर यूजच नाही करत. म्हणजे मला असं वाटतं ती जी स्किन केअरची ती जी स्टेप आहे ना ती विनाकारण एक्स्ट्राची आहे, कारण की आता मोस्ट ऑफ the सनस्क्रीनमध्ये तुम्हाला मॉइश्चरायझिंग कंटेंट हा भेट भेटतच असतो. लिप बाम, हे जे लिप बाम आहे ते लिप बाम चॅपटेक्सचं आहे. हे मला खूप जास्त आवडतं कारण की याच्यामुळे तुमचे लिप्स जे आहेत ते हायड्रेटेड राहतात भरपूर वेळापर्यंत. नेक्स्ट जे आहे ते म्हणजे सनस्क्रीन. हे माझ्या हातासाठी, म्हणजे मी लिटरली तुम्हाला सांगते संध्याकाळ जरी झाली असेल ना तरी पण मी सनस्क्रीन लावते. तो एक ड्रायनेस जो आपल्या स्किनवर येतो साबण वगैरे यूज करून तो सगळा निघून जातो. मेन म्हणजे सगळ्यात जी सुरुवातीला करायची गोष्ट होती ना ती मी विसरले. म्हणजे शूट करण्याच्या नादात ना मला गोष्टी समजत नाहीत की पटापटा मी कोणती गोष्ट पहिले करायला पाहिजे कोणती नंतर करायला पाहिजे. तर झालं असं की मी एक अंडर आय क्रीम मागवली होती. होतं कसं की पाच दिवस ऑफिस, ते पण मी ऑफिसमध्ये जाऊन करते, वर्क फ्रॉम होम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मग त्यानंतर व्हिडिओ कधी तर शूट करते, मग तो एडिटिंग, मग त्याच्यामुळे कधी कधी मी रात्री उशीरपर्यंत जागते आणि त्यामुळे डार्क सर्कल्स येतात. आणि मोस्ट ऑफ the असं होतं ना कधी कधी कामानिमित्त पण आपण उशीरपर्यंत जागे राहतो. ॲक्च्युली सगळ्यात पहिले काही पण लावायच्या आधी ना तुमचं बेसिक हे पाहिजे की तुम्ही पहिले अंडर आय क्रीम लावून घ्याल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सनस्क्रीन सीरम तुमचं लावाल. पण मी सगळं झाल्यावर मग माझ्या लक्षात आलं की अरे आपली क्रीम पडली आहे इथेच. आता जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ना ती प्रत्येक स्त्रीने करायलाच हवी. आठवड्यातून एकदा ना एकदा वेळ काढून करणं गरजेचंच आहे, कारण की याच्यामुळे तुम्हाला पूर्ण आठवड्याभराचा जो थकवा असतो ना तो दूर होऊन जाईल एकदम आणि तुम्हाला एकदम रिलॅक्स फील करायला मदत होईल. सो मी जास्त बडबड नाही करत आता आणि तुम्हाला पटकन दाखवते नेमकं काय मी म्हणतेय ते.
बरोबर आहे, ती गोष्ट म्हणजे पाण्यात पाय सोडून बसणं. पाण्यात पाय सोडल्यामुळे आपल्या शरीरात जी उष्णता असते ना ती बऱ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होते आणि त्याच्यामुळे होणारे जे त्रास आहेत ना ते पण कमी होतात. सो हे तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की करत जा आणि याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त रिलॅक्स फील होईल आणि खूप जास्त चांगलंही वाटेल.
A few moments later.
मी जस्टच पाण्यातून पाय काढून तो स्वच्छ पाय पुसून घेतलाय. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याजवळ हे कोटॅरिलचं क्रीम आहे जे फार्मसीमध्ये मिळतं. जवळपास याची किंमत आहे एकशे तीस रुपये. सो हे इतकं जास्त इफेक्टिव्ह आहे, तुम्ही फक्त सात दिवस वापरून बघा. का रोज रात्री स्वच्छ पाय धुवून त्याच्यानंतर हे लावायचं आणि पाय इतके जास्त स्मूथ होतात फक्त सात दिवसात. तुम्ही नक्की ट्राय करा. सो मी हे आता क्रीम वापरेल माझ्या पायावर. हा डबा निम्मा संप म्हणजे पूर्ण संपत आलाय माझा. दुसरा एक डबा मी आणून ठेवला ऑलरेडी. लास्टची सगळ्यात महत्त्वाची राहिलेली गोष्ट म्हणजे टडा, मी आता पटकन नेलपेंट लावून घेते आणि तुम्हाला दाखवते की माझे नेल्स कसे दिसतात आणि माझा आवडता कलर कोणता आहे ते. मला नक्की सांगा तुम्हाला हा कलर कसा वाटला. ॲक्च्युली हा जवळपास स्किन टोन आहे, पण लाईटमुळे तुम्हाला इतका क्लिअर नसेल दिसत, पण मला हा खूप जास्त आवडतो. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला माझं संडेचं सेल्फ केअर रुटीन कसं वाटलंय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बाहेर खूप मोठा पाऊस पडतोय, सो याच्यानंतर मी पटकन माझ्यासाठी चहा बनवून घेईल, हा व्हिडिओ एडिट करेल आणि नेटफ्लिक्स बघेल. सो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.